130 लावू का? 130.
130 लावू का?
मी सांगितलं ना 200. एक काम करा सगळे 150 रुपये लावा.
130 रुपये देऊ का? 130.
130.
जा 130 वाले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 March 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 5, 5:15. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे तेवढीच मापात आहे. बघू पुढील 2-4 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी बाजारभावाचा. धन्यवाद. 135 पलटी शाहू 135.
ए किशा.
माल कुठला आहे दादा आपला?
ओझरचा आहे.
ओझर कोणते?
ओझर मी 32 कॅरेट.
भाव किती लावला?
135 रुपये.
खाली व्हायचं.
पलटी खाली व्हायचा भाव.
काल पण होता का?
काल पण होता.
ठीक.
तुम्ही जाळी ओतून बघा, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
120.
अरे किती रे?
शाहू.
आता काय करणार करणार काय पोझिशन आता गेली तर हे खर्च होणारच आहे.
खरंच 50 रुपये
तुम्हाला किती?
50 सुद्धा होणार नाही, परत 2 रुपये खाली करायला.
2 रुपये खाली करायला ते तर लागणार नाही ड्रायव्हर.
किती लावले भाव? 100. ठीक. आपली काय अपेक्षा दादा?
आपली अपेक्षा संपत नाही.
कोण 250 रुपयाची अपेक्षा पण
नाही होणार.
जातच नाही.
2 कॅरेट.
काय मार्केट?
कालचं किती होतं सांगा ना.
पावता पाहून घे ना गाडीवर जाऊन. काय मार्केट होतं समजेल तुम्हाला.
कधी वाढेल मार्केट? वाढेल का नाही?
एक महिन्यानंतर.
वाढेल एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये नाही, जूनमध्ये, 12 जून.
पुढच्या महिन्यात वाढेल.
ते तू बोल ना.
किरकोळ मार्केटला पाय 40 रुपये किलो विकू रहे, 10 रुपये पाव तिकडचे न्यूजवर टाकायचे 40 रुपये किलो.
किरकोळला ना?
गावला.
बाजारामध्ये.
लावले का? 180 रुपये लावले 2 कॅरेटचे. शूटिंग चालू झाली. शूटिंग चालू आहे.
शाहूचा माल आहे, क्वालिटी बघू शकता का? कुठला आहे दादा? चांदवड. काय भाव मागितला आज?
100 पर्यंत मागितलं.
250 मागता, 100 मध्ये द्यायची.
250 मागता, 100ला द्यायची त्यांना. सांगा ना.
काय 400 त्या 500 पर्यंत पाहिलं होते मार्केट. आता मार्केट काय आहे?
5 कॅरेट त्या भावात द्यावं लागते हो.
अली चलेगा क्या माल? माल चलेगा?
अली यूट्यूब पे आ गया वो अभी. अली यूट्यूब पे आ गया. एक यूट्यूब पे चालू है तेरा. तेरा व्हिडिओ बना रहे देख.
राजन भाव कर रहा है.
क्या कर रहा है रे?
120. हाँ. किती आहे? जा, 125 रुपये लाव.
130 लावू का? 130.
130 लावू का?
मी सांगितलं ना 200. एक काम करा सगळे.
130 रुपये देऊ का?
150 रुपये लावा.
130.
130.
जा, 130.
देखिए भाव बढ़ा रहे हैं, देखिए भाव बढ़ा रहे हैं.
किसको देखते?
चला ना.
निकम कुठे गेले? निकम काय नाराज काय? निकम
चलता निकम कमाल तिरंगा मिक्स रहता, वो दबा के तिरंगा डालता है.
विरांगच आहे ना?
आलो ना.
विरांग आहे का विरांग?
एवढं काय त्याच्यात?
काय काय आज भाऊ का हो?
आहे ना.
मीडियम आहे, काही मोठे बी आहे. हे 15 जाळे आहे, त्या 17 जाळे आहे, 100 आहे.
मोटर कुठे?
इससे बड़ा क्या और रहता मोठा है.
मीडियम बी
सलड खाली करू.
हे बी 100 बी.
शाहू.
100 बी. 100 जो गेल त्यालाच माल द्यायचं नाही, द्यायचं नाही हा.
ए, उद्यापासून गाडी मारू नका रे.
नको आणू.
उद्यापासून गाडी मारू नको.
काय कोण जाय घरी.
मी गाडी पाठवतो.
घेऊन ये, अजून राहील माल.
हा.
चौथी किती रे?
14 कॅरेट आहे.
जाऊ चालू रे.
काय भाऊ?
अच्छा.
होय भाऊ, 14 कोणत्या लोकांचं?
युट्यूब बनवणार त्याचा फायदा होईल.
भाऊ, काय रे?
काय चालू आहे आजचं? काय मंडी परिस्थिती?
आहे ना, सौ विरंग मागत आहे, सौ घ्यायला नाही म्हणते, खबर.
शाहू का बरं नाही म्हणता?
खबर नाही म्हणते.
विरांगचे किती मागितले?
त्यांना विचार ना तू.
विरंगला डिमांड आहे, सावला डिमांड नाही.
बरोबर.
तरी घेऊन राहिलो तो.
काय भाव?
तू म्हणाल ते भाव. चल, दे रे पावती.
पण हे सौ सौ नाही लागत, नाही म्हणतो ना.
बहुत बाद.
शेतकरी आहे त्यांच्या गावामध्ये आणि दयावान. खरं का वाईट आहे?
चांगली गोष्ट.
हा, बरं.
खरं आहे ना?
खरं वाईट नाही बरं, खरी गोष्ट.
आहे ना.
होय, खरी गोष्ट बरं का, वाईट नाही बरं का.
अरे कष्ट करे ना.
बरोबर.
आणि की भाऊ, हे रेट वाढू नको बरं दादा.
नाही नाही, 100.